आता चाललेल्या माहितीनुसार कन्फर्म हे तीन सदस्य गेले टॉप 3 मध्ये. तो कोण आहे ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. म्हणजे बिग बॉस संध्याकाळी 6 वाजता फिनाले चालू होणार आहे, पण त्याच्या आधी गरज बिग बॉसच्या सेटवरनं आली आहे ताजी खबर. ताजा खबरमध्ये असे म्हणजे 5 आणि 6 नंबरचा काय फिक्स नाही, पण टॉप 4 सदस्य तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सर्वात पहिल्यांदा युट्यूबवर मी सांगणार आहे ते टॉप 4 सदस्य कोण आहे. तर 4 नंबर म्हणजे 4 सदस्य कोण कोण आहे ते सांगतो. निक्की, सूरज, अभिजित आणि जान्हवी. मग बिग बॉसने या चौघांसाठी एक बॅग ठेवण्यात आली होती, म्हणजे त्या बॅगमध्ये पैसे होते. मग ती बॅग चौघांमध्ये कोण उचलणार होतं ते डिसाईड होणार होतं. मग त्याच्यात सर्वात आधी बॅग उचललेली सदस्य आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकरने ती बॅग उचलून बिग बॉस घरातून एक्झिट घेतलंय. सर्वात बेस्ट डिसिजन मला वाटतोय तो जान्हवी किल्लेकरचा. तिला माहिती आहे की कारण की तिच्या निगेटिव्ह गेममुळे, निगेटिव्ह इम्पॅक्टमुळे तिला ट्रॉफी 100% भेटणार नव्हती, म्हणून तिने एकदम विचार करून चांगला निर्णय घेतलाय तो म्हणजे बॅग उचलण्याचा. आणि ती बॅग उचलून टॉप 3 म्हणजे ट्रॉफीच्या रेसमधून पडले बाहेर बिग बॉसच्या घरात होतो. म्हणून आता उरले 3 सदस्य, निक्की, सूरज आणि अभिजित. ह्या तिघांमध्ये कोण होईल विजेता लवकरच तुम्हाला व्हिडिओ घेऊन येणार आहे बिग बॉस विचारमंच चॅनल. तुम्हाला काय वाटतं कोण होईल विजेता कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार मंचला फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.